News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर. शोध.
काय मग माझ्या आगमनाची तयारी सुरू केली आहे ना? यावर्षी कशी तयारी केली आहे माझ्या आगमनाची?
तयारी मस्तच. यावर्षी सोसायटीतली सर्वात आकर्षक आणि देखणी मूर्ती आमचीच असणार.
पीओपीची?
हो.
सर्वात एक नंबर मखर आमचंच असणार.
मखर थर्माकोलचे ना?
हो.
सजावट देखणी आणि शोभिवंत करणार.
प्लास्टिकच्या फुलांनी?
हो.
हो ना? मग बघा, तुमचं भविष्य योग्य ती चव चाखत आहे.
बाप्पा, आम्हाला माफ कर,
आमचं चुकलं.
आता आम्ही ठरवलंय, वाढवूया श्रींचा मान, आणून शाडूची मूर्ती करूया प्लास्टर ऑफ पॅरिसला लाल.
कागद, कापड, पुनर्वापर योग्य वस्तूंचा सजावटीत करूया स्वीकार. सर्वांनी मिळून करूया प्लास्टिकला हद्दपार.
मंडळात मंडळ आपलंच भारी, तर मग होणार नाही कचरा याची घ्या खबरदारी.
नवी मुंबईला मिळाला आहे सेव्हन स्टारचा मान. रस्त्यावर थुंकून घालवू नका आपल्या शहराची शान.
महानगरपालिकेने बांधून दिलेल्या कृत्रिम तलावातच करूया श्री मूर्तीचे विसर्जन.
नैसर्गिक जलस्रोतांचे करूया रक्षण.
बोला गणपती बाप्पा.
नवी मुंबई महानगरपालिका आपल्याला आवाहन करीत आहे, घर असो वा मंडळ, जपूया आपण आपल्या परंपरा आणि संस्कृतीची शान. प्लास्टिक मुक्त गणेशोत्सव साजरा करून राखूया पर्यावरणाचे भान.